नमस्कार मंडळी, मी Dr Sampada Tambolkar, बालरोगतज्ज्ञ. आपण आधीच्या व्हिडिओजमध्ये ना वॅक्सिन्स कुठले कुठले घ्यायचे पहिल्या वर्षातील, अर्थात मी सगळे वॅक्सिन्स नाही केलेला व्हिडिओ तो, आपण त्याच्याबद्दल सविस्तर चर्चा केली. पण आज आपण चर्चा करणार आहोत एक मोठ्या मुद्द्याची की आपण इंजेक्शन कुठे घ्यावे, सरकारीमध्ये घ्यावे का प्रायव्हेटमध्ये घ्यावे का दोन्हीकडे घ्यावे. तर चला आपण आज बघूया बरं का. बरेचदा काय होतं ना, आई वडील आईबाबांना आपण म्हणतो की मूल माझ्याकडे येतं घेऊन की कांजिण्या झाल्या आहेत किंवा कावीळ झालेली आहे, उलट्या खूप झालेल्या आहेत, ताप येतोय आणि मूल मला पिवळं दिसायला लागतं. मग आम्ही अर्थातच विचारतो की का रे बाबा, का कावळीचं इंजेक्शन घेतलं का? तर ते अर्थातच मला सांगतात हो घेतलं की. मग मी म्हणते बघू बरं मला इंजेक्शनचं कार्ड. तर मग त्याच्यामध्ये दिसतं तर कावीळ हेपॅटायटिस बीचं इंजेक्शन घेतलेलं असतं. कावळीचं इंजेक्शन म्हणजे आम्ही जे म्हणतो ते कावळी अ प्रकारची, म्हणजे जी पाण्यातनं आपल्या खाण्यातनं पसरू शकते ना, पावसाळ्याच्या दिवसामध्ये कावीळ दिसते आपल्याला, तर तो हेपॅटायटिस एमुळे होतो आणि तेही लस सरकारीमध्ये मिळत नाही. अर्थात तो आता तो विषय नाही, विषय हा आहे की आपण कुठले इंजेक्शन साधारण कुठे घ्यावे. तर बाळांना धनुर्वात, डांग्या खोकला, घटसर्प म्हणजे डी पी टी, हिब म्हणजे मेंदूज्वर आणि हेपॅटायटिस बी अर्थात मी आत्ता बोलले त्याप्रमाणे कावीळ ब, हे जे जे इंजेक्शन्स आहेत ते सरकारीमध्ये उपलब्ध आहेत, पेंटॅव्हॅलंट नावाने आहेत. निमोनियाचं जे इंजेक्शन आहे, न्यूमोकॉकल कॉन्ज्युगेट vaccine, ते देखील सरकारीमध्ये उपलब्ध आहे. इंजेक्टेबल पोलिओ vaccine जे आहे ते देखील सरकारीमध्ये उपलब्ध आहे. ही सगळी इंजेक्शन सरकारी दवाखान्यामध्ये पहिल्या सहा महिन्यापर्यंत अगदी निशुल्क उपलब्ध आहेत. छान इंजेक्शन्स आहेत, तिथे घ्यायला काहीही हरकत नाही. मग विषय असा आहे की काही लोक म्हणतात नाही आम्हाला प्रायव्हेटमध्येच घ्यायचे, तर का बरं? कधी कधी असतं की सरकारीमध्ये जी वॅक्सिन्स मिळ मिळतात ना ती होलसेल vaccine असतात. म्हणजे काय की त्या ज्या पेंटॅव्हॅलंट वॅक्सिननी, बाकीच्या दोन नाही बरं का, फक्त पेंटॅव्हॅलंट वॅक्सिननी ना बरेचदा ताप येतो, खूप पाय सुजतो आणि ते काही काही आईवडिलांना नको असतं, म्हणून ते म्हणतात नाही आम्हाला पेनलेस इंजेक्शन हवे आहेत, म्हणून ते कधी कधी प्रायव्हेट प्रॅक्टिसमध्ये येतात आणि पेनलेस इंजेक्शनचा आग्रह धरतात. हा विषय तो त्यांचा पर्सनल चॉईस असतो की त्यांना ते पेनलेस इंजेक्शन्स हवे असतात की आम्हाला आमच्या बाळांना अजिबात त्रास नको आहे म्हणून आम्ही तुमच्याकडे येतो आहे की आम्हाला इंजेक्शन घ्यायचं आहे, हरकत नाही. पेनलेस इंजेक्शनला त्याच्यातला जो इंजेक्शनमधला त्रास देणारा घटक असतो तो काढून टाकलेला असतो, त्याच्यामुळे त्रास होणं, खूप ताप येणं, खूप पाय दुखणं याचा प्रमाण प्रचंड प्रमाणात कमी होतं आणि अर्थातच मग तो सगळाच एक्सपिरियन्स आईवडिलांसाठी सुखावह होतो.
पण मग काही आईवडील म्हणतात की मग ते होऊन द्यावं का, की ते झालेलाच चांगला. तर एक लक्षात ठेवा, कुठला त्रास झालेला कधीच चांगला नाही. तो न होणे म्हणजे सरकारीमध्ये सुद्धा न होण्यासाठी नंतर मग आम्ही पॅरासिटामॉल ड्रॉप्स वगैरे देतोच, त्यामुळे त्रास हा कुठलाच चांगला नाही. मग पेनलेस इंजेक्शनच्या ब बाबतीत बरेचदा असं विचारलं जातं की त्याची क्षमता कमी असते का? एक लक्षात घ्या की हे मात्र नक्की की क्षमता थोडीशी त्या इंजेक्शनपुरती त्या कालावधीपर्यंत कमी असते. म्हणजे समजा की नॉर्मल इंजेक्शनचं जर रोगप्रतिकारशक्ती पाच वर्ष टिकणार असेल तर याची कदाचित तीन साडेतीन वर्ष टिकेल, पण रोगप्रतिकारशक्ती होलसेल vaccine म्हणजे ताप देणाऱ्या इंजेक्शनची पण कमी होणार आहे आणि पेनलेस vaccination ची पण कमी होणार आहे. आणि त्यामुळे सातत्याने बूस्टर डोसेस देणं म्हणजे दीड अडीच साडेतीन महिन्याला इंजेक्शन झाल्यानंतर दीड वर्षाला आणि पाच वर्षाला तुम्ही परत ते बूस्टर्स दिले तर त्याची रोगप्रतिकारशक्ती छान राहील, म्हणजे त्याची अँटीबॉडीजची फॉर्मेशन कपॅसिटी चांगली राहील. त्यामुळे ज्या आईवडिलांनी पेनलेस दिले त्यांनी घाबरण्याचं काहीच कारण नाही, हरकत नाही. तुम्ही जर व्यवस्थित फॉलो केला असेल प्रोटोकॉल तर रोगप्रतिकारशक्ती निश्चितपणे राहील. आणि ज्या आईवडिलांनी होलसेल vaccine म्हणजे तापात ताप येणारा म्हणजे पेनवालं vaccine दिले असेल त्यांचीही उत्तमच राहील. त्यामुळे दोन्ही वॅक्सिन्स उत्तम आहेत, कुठलंही घेतलं तरी हरकत नाही, पण ते घेणं महत्त्वाचं आहे. आणि कुठेही घेतलं तरी हरकत नाही, पण ते अल्टिमेटली घेणं फार गरजेचं आहे. हा झाला विषय सरकारी दवाखान्यातील पेंटाव्हॅलंट वॅक्सिनचा. सरकारी दवाखान्यात जर आपण सहा महिन्यापर्यंत वॅक्सिन्स घेतले तर फारच उत्तम. मग नंतर विषय येतो की आता पुढचं vaccine कुठलं घ्यायचं, तर पुढचं vaccine अर्थातच फ्लूचं vaccine सहाव्या आणि सातव्या महिन्यामध्ये ते सरकारीमध्ये मिळत नाही. त्यामुळे जी वॅक्सिन्स तुम्हाला सरकारी दवाखान्यामध्ये मिळणार नाहीत ती चार प्रामुख्याने वॅक्सिन्स आहेत. फ्लूचं vaccine जे की सहाव्या आणि सातव्या महिन्यात घेतात, मग त्याच्याबरोबर वर्षाला हेपॅटायटिस एचं vaccine ते प्रायव्हेटमध्येच घ्यावं लागतं, अजून तरी ते सरकारीमध्ये उपलब्ध नाही. कांजिण्यांचं vaccine ते चिकनपॉक्स किंवा व्हॅरिसेला नावाने ओळखलं जातं, ते vaccine पंधराव्या महिन्यात घेतलं जातं, ते सरकारीमध्ये उपलब्ध नाही. आणि अर्थातच टायफॉईडचं vaccine जे की नवव्या महिन्यात आणि कधी कधी दोन वर्षाला बूस्टर असं या पद्धतीने दिले जातात. असे चार वॅक्सिन्स हे सरकारी दवाखान्यामध्ये उपलब्ध नाहीत. अतिशय सुंदर वॅक्सिन्स आहेत आणि त्या वॅक्सिनबद्दल आपल्या डॉक्टरांशी चर्चा क नक्की करा. प्रायव्हेटमध्ये ते सध्या तरी आपल्याला जाऊन द्यायला लागतं आहे. फायनली काय आहे ना मैत्रिणींनो, कुठलंही vaccine घ्या, कुठेही द्या, पण ते vaccination जरूर करा. कोविड काळामध्ये आपल्या वॅक्सिनने आपल्याला किती साथ दिली, बरोबर की नाही? आपण जगाचे vaccine अँबॅसेडर झालो आहोत. आपल्याच देशामध्ये अजून vaccination चं प्रमाण काही काही ठिकाणी खूप छान नाही आहे. कोविड कालावधीमध्ये तर ते अजून कमी झालं होतं.
तर अल्टिमेटली कुठे देताय ते महत्त्वाचं नाही, कुठलं देताय ते महत्त्वाचं नाही, ते देणं जास्त महत्त्वाचं आहे. त्यामुळे पहिले पाच वर्ष तुमच्या बालरोगतज्ज्ञांना भेटा, तुमच्या डॉक्टरांना भेटा, सरकारी दवाखान्यातल्या डॉक्टरांना भेटा आणि कुठले कुठले इंजेक्शन्स घ्यायचे ते आवर्जून समजून घ्या आणि ते इंजेक्शन पाच वर्षापर्यंत कंप्लीट करा. अशाच प्रकारची माहिती हवी असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.